काय माहिती मला आतून असं वाटत असं होतं, की खरंच माझ्याबरोबर इथे भरत असावा आणि मला जेव्हा भरतचं नाव कळलं तर मला खरंच आश्चर्य वाटलं. खरं तर अशोक मामा लक्षाबरोबर भरपूर सिनेमे केलेत, पण माझे हे रडूबाईचे सिनेमे एवढे चालल्यामुळे माझा नाईलाज होता. मी पडद्यावर रडते फक्त, बाहेर अजिबात नाही. बाहेर मी खूप मस्ती, मजा, धमाल मला करायला आवडते.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. हसताय ना हसायलाच पाहिजे या कार्यक्रमाच्या सेटवर आहे आणि माझ्यासोबत आहे या कार्यक्रमाचे परीक्षक म्हणजेच अलका ताई. ताई, कशी आहेस?
मस्त, मस्त. तुमचं सगळ्यांचं स्वागत आज मीडियाचं आमच्या सेटवर. कारण हा आता आमचा खरंच आम्हाला घर वाटायला लागलं आहे. कारण आणि इथे माहेरची साडी दिसतंच आहे पाठीमागे.
हां.
म्हणजे माझ्या आयुष्याशी जोडलेलं नाव आहे ते, ज्याने मला घराघरात पोचवलं. त्या माहेरच्या साडीचं या सेटवर असणं हे माझ्यासाठी फार आपलेपणाचं लक्षण आहे, मी खरं सांगेन.
अगदीच ताई, पण तुमच्यासोबत याच कार्यक्रमात भरत जाधव सर सुद्धा परीक्षक म्हणून आहेत आणि जेव्हा तुम्हाला कळलं की ते सुद्धा असणार आहेत तेव्हा साधारणतः काय रिएक्शन होती?
खूप आनंद झाला आणि काय माहिती मला आतून असं वाटत असं होतं, की खरंच माझ्याबरोबर इथे भरत असावा आणि मला जेव्हा भरतचं नाव कळलं तर मला खरंच आश्चर्य वाटलं. आणि भरतने मी पण 3-4 फिल्म्स केल्या, त्यामुळे ऑलरेडी आमच्या दोघांचं खूप चांगलं बाउंडिंग आहे आणि आम्ही एकत्र खूप धमाल केली आहे सगळ्या सिनेमांना. हे विजय चव्हाण, भरत असू दे, अंकुश असू दे, सिद्धार्थ असू दे, असे आम्ही एकत्र सगळे केदारच्या फिल्म्स केल्या. त्यामुळे मला असं वाटलं की इथे काही वाटलंच नाही परकं. निलेशबरोबर चला हवा येऊ द्याला बऱ्याच वेळा होते, त्यामुळे सगळं युनिट आपलंसं वाटलं अगदी.
अगदीच ते, पण इतकी चांगली तगडी अशी स्टारकास्ट आहे असं म्हणायला हरकत नाही. इतके चांगले चांगले कलाकार आहेत आणि छान छान स्किट सादर करतात, आम्ही मगाशी पाहिलं. पण तुला यातल्या कोणत्या कलाकाराची डायलॉग डिलिव्हरी जास्त आवडते किंवा कोणत्या कलाकाराचं सादरीकरण तुला आवडतं?
मी एकाचं नाव नाही घेणार, कारण हे खरंच टीमवर्क आहे. मी जसं प्रत्येक वेळी सांगत आले की निलेश साबळेमुळे हा शो उभा राहिला आहे, की जो या कार्यक्रमाचा पिलर आहे, ज्याने 10 वर्ष हा आधी शो चालवला आहे आणि आत्ता पुन्हा या नावाने आमच्या हसताय ना हसायलाच पाहिजे नावाने कलर्स मराठीवर येतोय. तर मला बरं वाटतंय. आणि आमच्यातले सगळी टीम म्हणजे भाऊ कदम, ओंकार भोजनी, स्नेहल शिदम, सुपर्णा, रोहित चव्हाण ही त्याच्याबरोबरची आजूबाजूची सगळी मंडळी, तेही तेवढेच त्या शोचे पिलर आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की मी एकाचं कौतुक करणार नाही, आम्ही बघताना चौघांचेही तेवढंच मी आणि भरत तिथे बसून एन्जॉय करत असतो. हे कोणाचं नाव पटकन विसरलं तरी अरे वाटतं अरे या लोकांमध्ये एक आपण कमेंट करायची राहून गेले, म्हणजे एवढे आम्ही त्याच्यात इन्व्हॉल्व्ह होऊन जातो.
अगदीच ते, पण तुम्ही आतापर्यंत ना खूप छान असे चित्रपट केलेत आणि प्रेक्षकांना रडवले असं म्हणायला हरकत नाही त्या कथेतून. पण जेव्हा कळलं की भरत जाधव सर असणार आहेत तेव्हा ते होतं की अच्छा कॉमेडी आहे मग कदाचित, पण अलकाताई सुद्धा असणार आहेत आणि तेव्हा तुमची स्वतःची रिएक्शन काय होती जेव्हा तुम्हाला विचारणा झाली आणि तुम्हाला कॉमेडी याविषयी काय वाटतं?
नाही, मी तर खरं तर अशोक मामा लक्षाबरोबर भरपूर सिनेमे केलेत, पण माझे हे रडूबाईचे सिनेमे एवढे चालल्यामुळे माझा नाईलाज होता. पण मी जवळजवळ 100 सिनेमे अशा पठडीतले केले आहेत. प्रशांत दामले, विजय चव्हाण या सगळ्यांबरोबर.
पण जेव्हा मला विचारलं तेव्हा खूप आनंद झाला. ऑलरेडी मी एक शो केला होता 3 महिने जज म्हणून, मी आणि मकरंद अनासपुरेने.
हां.
त्यानंतर पुन्हा मी चला हवा येऊ द्याला पण एक आठवडा जजच्या खुर्चीत बसले होते, त्यांच्या गॅग्समध्ये काम केलं होतं. पुन्हा बऱ्याच वेळा प्रमोशनला आले. त्यामुळे मला त्या गोष्टीची सवय होती, वाटलं नाही. आणि मी पडद्यावर रडते फक्त, बाहेर अजिबात नाही. बाहेर मी खूप मस्ती, मजा, धमाल मला करायला आवडते. त्यामुळे माझं सगळ्यांशी ट्युनिंगही तेवढंच आहे. कदाचित निलेशला तो विश्वास वाटला पाहिजे असेल आणि चॅनललाही. त्यामुळे मला असं वाटतं की आमचं सिलेक्शन झालं. भरतचा तर प्रश्नच येत नाही, पण माझं सिलेक्शन होणं म्हणजे कोणाला वाटलं असेल ना alka kubal जज म्हणून कॉमेडी शोला असं वाटलं असेल, पण आम्ही खरोखर एन्जॉय करतो हा शो.
अगदीच ताई. पण ना या कार्यक्रमाचा सेट तर छानच आहे, पण माहेरची साडी सेंटर हे एक दुकान दाखवलंय आणि हल्ली फार रिमिक्सचा जमाना आहे.
हो.
चित्रपटांचे रिमिक्स होतात, गाण्यांचे रिमिक्स होतात. पण समजा माहेरची साडी या चित्रपटाचा रिमिक्स झाला तर तुला काय वाटतं, आत्ताच्या अभिनेत्री आहे त्या त्या अभिनेत्रींपैकी कोणती अभिनेत्री ती भूमिका करू शकेल जे तू केलंय, जे आत्तापर्यंत चालत आले आणि अजून सुद्धा प्रेक्षकांना तो चित्रपट आवडतोय?
मला तर वाटतं आता की एकतर अशा काळातल्या फिल्म्स आत्ता माहीत नाही किती ॲक्सेप्ट केल्या जातील. हे त्यावेळी 32 वर्षापूर्वी चालून गेला. आता काळ बदलला आहे, कथा बदलल्या आहेत, सगळं बदललं आहे. आपण आत्ताची लाईफस्टाईल आपली पण. तर मला माहीत नाही किती यश तेव्हाही, मला तेव्हाही डाऊट होता पण चालली होती, पण आता माहीत नाही. पण आता रडारडीच्या हिरोईन्स खूप कमी राहिले आहेत. म्हणजे मला असं वाटतं फक्त सिरियल्समध्ये त्या नायिका दिसतात आणि त्या तशाच स्टोरीज असतात.
हां.
पण माझ्या आवडत्या अभिनेत्री सई आहे आमची, मुक्ता बर्वे आहे, नंतर सोनाली कुलकर्णी, अमृता, या सगळ्या माझ्या आवडत्या अभिनेत्री आहेत. त्यामुळे मला असं वाटतं कोणी करेल हा रोल करणं काही कठीण नाही आहे, कोणी करू शकतं.
अगदीच ताई, thank you so much. तुमच्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं आणि या कार्यक्रमासाठी तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा.
Yes, thank you very much.
Thank you. फक्त जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
बघायला विसरू नका शनिवार रविवार रात्री 9 वाजता कलर्स मराठीवर hastaynahasylach pahije. अगदी फ्रेश होऊन जाल, आठवड्याचा थकवा निघून जाईल एवढं सांगते.
Thank you ताई.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.